राष्ट्रसंत भगवान बाबा यांच्या जन्मभूमीमध्ये मंत्री पंकजा मुंडे यांचा 11वा दसरा मेळावा होत आहे आणि याच मेळाव्यासाठी येणाऱ्या समाज बांधवांसाठी नाश्ता असेल, जेवण असेल, त्याचबरोबर पिण्याचं पाणी असेल, ही संपूर्ण व्यवस्था जी आहे त्या ठिकाणी करण्यात आलेली आहे. या ठिकाणी स्वयंपाक चालू आहे. येणाऱ्या भाविक भक्तांसाठी त्याचबरोबर समाज बांधवांसाठी गैरसोय होऊ नये म्हणून पिण्याच्या पाण्यासाठी देखील तयारी करण्यात आलेली आहे. या संपूर्ण बिसलेरीच्या बॉक्सच्या जवळपास 2 लाखाहून अधिक ज्या बाटल्या आहेत ते या ठिकाणी तैनात करण्यात आलेल्या आहेत. आणि आलेल्या संपूर्ण समाज बांधवांची गैरसोय होऊ नये म्हणून इथल्या ग्रामस्थांनी, ट्रस्ट मंडळींनी नियोजन केलेलं आहे. किती लोकांचा स्वयंपाक आहे, कशा पद्धतीचे नियोजन आहे?
आपण पाहू शकता या ठिकाणी लापशी, पिठलं आणि गावातून नाही, फक्त गावातूनच नाही तर आटेगाव पुट्ट्यातून या परिसरातून गावगाव भाकरी या ठिकाणी यायला लागलेल्या आहेत. आता बंदोबस्त या ठिकाणी आपण पाहू शकता, 500 लोकांचा पोलीस बंदोबस्त या ठिकाणी आला. त्यांची जेवणाची सोय केली आणि आत्ताच भाविक येण्यासाठी सुरुवात झाली आहे, तर त्यांची सुद्धा जेवणाची सोय या ठिकाणी चालू आहे आणि लोक या ठिकाणी जेवणाचा आस्वाद या ठिकाणी घेतात.
किती समाज बांधवांसाठी तुम्ही स्वयंपाकाचं आणि पिण्याच्या पाण्याचं नियोजन केलं?
2 लाख समाज बांधव या ठिकाणी येणार आहेत. त्यानुसार आम्ही 2 लाख बिसलेरीच्या बॉटल आणि स्वयंपाक या ठिकाणी 2 लाख भाविकांना पुरेल अशा पद्धतीने या ठिकाणी नियोजन केलेलं आहे.
मंत्री पंकजाताई मुंडे यांचा मेळावा होतोय, आलेल्या समाज बांधवांची गैरसोय होऊन गावकऱ्यांनी पुढाकार घेतला, कशा पद्धतीने जेवण आहे?
हे काय, हे अशा पद्धतीने जेवण आहे, व्यवस्थित जेवण आहे.
काय काय केले?
मला हे भात आहे, लापशी आहे, बेसन आहे, भाकरी आहे, फुटे आहे, चटणी आहे.
आलेल्या बांधवांची गैरसोय होऊ नये म्हणून लापशी असेल, त्याचबरोबर भात असेल, कढी असेल किंवा मग पिण्याचं पाणी आणि ठेसा आणि लोणचं याचं संपूर्ण नियोजन सावरगाव घाट या ठिकाणी राष्ट्र भगवान बाबा यांच्या जन्मभूमीमध्ये केलेलं आहे. आता उत्सुकता लागली की मंत्री पंकजा मुंडे त्या मेळाव्यामधनं काय मार्गदर्शन करतात. याच मेळाव्यामधनं जे समाज बांधव येतात ते एक वर्षासाठी शिदुरी घेऊन जे आहे ते जात असं देखील माहिती यांनी सांगितलेली आहे. Saam TV साठी योगेश काशीद, सावरगाव घाट, बीड.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.